नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून मित्रांसोबत पानशेत धरण पाहायला गेलेल्या एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मोहनीश विजय बलाटे असं या तरुणाचं नाव असून ही घटना रविवारी 6 एप्रिल रोजी घडली आहे. पुण्यातील येरवडा परिसरात राहणारा मोनिश फिटनेस ट्रेनर आणि प्रोफेशनल बॉडी बिल्डर होता. तो रविवारी पानशेत धरण परिसरात मित्रांबरोबर फिरायला गेला होता. दरम्यान मोहनीश हा मित्र ज्ञानेश्वर सोनटक्के याच्यासह पाण्यामध्ये पोहण्यासाठी उतरला. यावेळी काही मित्र धरणाच्या काठावर गाणी ऐकत गप्पा मारत बसले होते. काही वेळानंतर पोहत असताना ज्ञानेश्वर याला मोहनीश दिसत नसल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यानं लगेचच आरडाओरडा करत ही बाब मित्रांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर मित्रांनी या घटनेची माहिती वेल्हे पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन टीमच्या सदस्यांना घटनास्थळी पाठवून शोध सुरू केला. सुमारे 1 ते 1.5 तास चाललेल्या शोध मोहिमेनंतर खोल पाण्यातून मोहनीश याला बाहेर काढण्यात आलं. तात्काळ त्याला वेल्हे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल देखील करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळं नदी आणि पाणलोट क्षेत्रात पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. अनेकदा उत्साहाच्या भरात हे पर्यटक पाण्यामध्ये उतरतात देखील, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना घडतात. त्यामुळं पाण्यात न उतरण्याच्या आणि उतरल्यास योग्य ती दक्षता घेण्याच्या सूचना संबंधित प्रशासनाकडून देण्यात आल्यात. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.